Bappa Morya, Mangalmurti Morya.
Shri friend सर्कलच्या बाप्पाचं दर्शन आपण आज घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचा बाप्पा कसा आहे, त्यांची थीम नेमकी काय आहे, समाजामध्ये या समाजाची एक जबाबदारी सांभाळत असताना ते कशा पद्धतीनं काम करतात, या सर्वांचाच आढावा आपण घेऊया. नमस्कार.
नमस्कार मॅडम. आपलं मंडळ 1990पासून कार्यरत आहे आणि आपण अविरत सेवा देत आहे. 35-36 वर्ष झालं आपण गणपती बसवत आहे आणि प्रत्येक आपलं पारंपरिक आणि असं देखावा आपला असतो आणि प्रत्येक आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. आपण मागच्या वेळी आपण काल्पनिक गुहा केली होती आणि गुहा करताना आपण एक उद्देश दिला होता की गणपती बाप्पा आपले कुठे पण बसू शकतात, म्हणून आपण डोंगरातून आपण उजेड पाडण्याचा प्रयत्न केला होता आणि आपण त्यात बाप्पा बसवला होता. ती पण आपली व्हिडिओ व्हायरल झाली होती आणि आपल्या पेठेमध्ये गर्दी केली होती आपण.
तुमच्या बाप्पाबद्दल काय सांगाल? प्रत्येक वर्षी मूर्ती कशी असते, मूर्तीची सजावट असेल,
जेव्हा आम्ही ह्या वर्षीचा गणपती सोडतो तेव्हा आम्ही पुढच्या वर्षी तयारी चालू करतो. म्हणजे पुढच्या वर्षी थीम काय करायची. आता मागच्या वर्षी हा गणपती सोडला तर आम्ही हे ठरलं की पुढच्या वर्षी आम्ही हे करणार आहे. आणि आम्ही देताना समाजाला असा उद्देश देतो की चांगलं दिसावं की बाबा तुम्ही पण असे करा, असं आम्ही हे करतो.
यावर्षीची आपली थीम काय आहे, यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे, कधीपासून सुरुवात केली या सर्व कामाला आणि कशा पद्धतीनं काय काय मांडलंय आपण ह्या वर्षीच्या थीममध्ये?
2 ते 2.5 महिने आम्ही या पूर्ण थीमची तयारी करत आहोत. हे पुरातन मंदिर आहे जे पडझड झालेल्याच्या अवस्थेत आहे, त्यामध्येच विराजमान झालेले बाप्पा आहेत. म्हणजे एक प्रकारे ही भिंत पडले, यातून जो आता व्ह्यू दिसतो हा सगळा जंगलातून आहे. तेच पाणी आम्ही कंटिन्यू बाप्पांच्या गाभाऱ्यात घेतलं आहे. तिकडल्या साईडची भिंत पडले, पिलर पडले, अशा या अवस्थेत पूर्ण अवस्थेत असं पडझड झालेले मंदिर आम्ही उभारणी केले. छत वरती पडलेलं आहे, वरती सिलिंगमध्ये आपल्याला सनसेट म्हणजे ढगाचा हे दिसतो डायरेक्ट टोटल.
मंडळाच्या सामाजिक उपक्रमांबद्दल काय सांगाल?
सामाजिक उपक्रमाबद्दल सांगायचं म्हटलं की आपण वर्षात जे पारंपरिक सण सर्व काही हे मंडळाच्या वतीनं पूर्णपणे उत्साहात साजरे करतो आहे. जसं काय असेल होळीला शेणीदान करणे, रक्तदान शिबिर ठेवणे वगैरे आपण भरपूर उपक्रम ठेवतो आहे. कुठे झाडे लावणे, कुठं काय करणे, गोरगरिबांना मदत करणे, भरपूर कामं आपण मंडळाच्या माध्यमातून पार पाडतो आहे.
त्याचबरोबर यावर्षीची थीम असेल किंवा एकूण स्पर्धेचं जग आहे त्या संदर्भात काय सांगाल?
थीम म्हणजे आपण आपल्या मंडळाच्या तर्फे काहीतरी पारंपरिक हेतूनं उद्देश द्यायचा, हे आपलं फक्त मंडळाचं कर्तव्याप्रमाणे आम्ही पार पाडतो आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून कुणाची ईर्ष्या किंवा काही करण्याचा संबंध नाही, फक्त आपण पारंपरिक जपण्याचे प्रयत्न करतो आहे व आपल्या भक्तांसाठी काय आपल्याला नवीन करता येईल, देखावा मंडळासाठी कसं नाव मोठं होईल हे करायचा प्रयत्न आम्ही फक्त सगळी कार्यकर्ते करतो आहे. आपण हा सजीव देखावा इतक्यासाठी कोल्हापूरवासींसाठी व इथनं पुढं आपल्या एक जिल्ह्यापर्यंत माध्यमिक देखावा पूर्ण लोकांना पाहता यावा यासाठी एवढे चांगले प्रयत्न करतो आहे.
सध्या आपण वाघाची तालीम मंडळाच्या बाप्पाचं दर्शन घेतोय. त्यांचा बाप्पा कसा आहे, समाजामध्ये त्यांचं समाजकार्य कशा पद्धतीनं आहे, प्रत्येक वर्षी त्यांची थीम कशी असते, मिरवणूक ही कशी असते, या संदर्भात जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार, मी श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाई तालमीचा अध्यक्ष रामदास काटकर. आमच्या तालमीची स्थापना 1894 साली झालेली आहे आणि गणेश उत्सव हा पण सण आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो आहे. पहिला बाप्पाची मूर्ती आमची शाडूची एक 2.5-3 फुटाची असायची. कालांतरानं बाकीच्या संस्थेच्या मूर्त्याची जशी उंची वाढायला लागली तशी आपल्याही संस्थेनं मूर्ती वाढवायचं ठरवलं. त्यानंतर आपण दगडूशेठ ही मूर्ती जवळपास आता आपण एक 25 ते 30 वर्ष झालं दगडूशेठच मूर्ती आपण बसवतो आहे. संस्थेची कायमची ठरलेली एक कुंभारांजवळची मूर्ती आहे आपली ही. याला आपण थोडे आता थोडं सुरुवात दागिने वगैरे चांदीचे ते करायला ते आत्ता सुरुवात केलेली आहे.
तुमच्या समाजकार्यामध्ये कसा आपल्या मंडळाचा सहभाग असतो?
आमच्या तालमीचा सगळ्या समाजाच्या प्रश्नामध्ये सहभाग असतो. आम्ही मोठ्या प्रमाणात गाढव मोर्चा काढलेला, पाण्यासाठी पण रस्त्यावर उतरलेला आहे. रेशन कार्डच्या वेळी, रेशन धान्याच्या ह्याच्यावेळी पण आमची संस्था रस्त्यावर उतरलेली आहे. बऱ्याच असं आंदोलनात आम्ही सहभागी पुढाकार असतो आहे आमचा.
त्याचबरोबर यावर्षीचं आगमन कसं होतं आणि विसर्जन कसं असणार आहे? मिरवणुकीचा तुमचा कशी मिरवणूक असते?
आगमन सोहळा हा आमचा पारंपरिक वाद्यातून गंगावेश चौकातून आम्ही तालमीपर्यंत करतो आहे आणि विसर्जन मिरवणूक आमची ताराबाई रोडहून आम्ही माधवा रोडला एंट्री करतो आहे. त्यावेळी आमचे लाईट असते, साऊंड असते, पारंपरिक वाद्यपिन असते.
आधुनिकता आणि पारंपरिकता दोन्हीचा संगम करून आपण मिरवणूक ही साजरी करता.
संगम करून साजरी करतो.
शुक्र मित्र मंडळाच्या बाप्पाचं आपण आज दर्शन घेतोय. नेमका त्यांचा बाप्पा कसा आहे, त्यांचे सामाजिक उपक्रम काय असतात, त्यांची मंडळाची काय नेमकी संकल्पना आहे जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार. आपल्या मंडळाचं नाव शुक्रवारपेठ तरुण मंडळ, डोरले कॉर्नर, कोल्हापूर. आपला गणपती बाप्पा हा गेले 50 वर्षाकडे आत्ता वाटचाल चालू आहे आणि गेले 30 वर्ष आपल्या मंडळाची मूर्ती ही सेमच असते, एकसारखी आम्ही बसवतो आहे आणि दरवर्षी आम्ही काहीतरी चांदीचा दागिना तयार करायचा प्रयत्न करतो आहे बाप्पासाठी. ॲक्च्युली असं मानलं जातं की या भागातल्या नागरिकांचं असं मत आहे की हा बाप्पा नवसाला पावला जातो, त्यामुळं आम्ही ही एकच मूर्ती आम्ही बसवतो आहे दरवेळेला. आणि आमचे सामाजिक कार्यक्रम म्हणला तर बऱ्यापैकी आम्ही दूध वाटप झालं, परत नवव्या दिवशी आम्ही खूप साऱ्या गोष्टी करतो आहे की जेणेकरून इथं म्हणजे सर्व भक्तांना प्रसादाचा लाभ भेटेल, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही करतो आहे.
नमस्कार. आम्ही दरवर्षी कोणत्याही साऊंड सिस्टीमचा वापर कधी करत नाही. मग आमच्या मिरवणुकीत महिलांचा खास सहभाग असतो आहे. शक्यतो गल्लीतल्या भागातल्या सगळ्या महिलांचा व वयोवृद्धांचा, सगळं पारंपरिक पद्धतीनं सगळं वाद्यानुसार गणपती आमचा विसर्जन करतो आहे. गणपती शक्यतो कधी आम्ही खनिज विसर्जन कधी करत नाही, कारण आमची मूर्ती पूजेचीच आहे. आम्ही दुसराही कोणताही छोटा गणपती पूजेचा बसवत नाही, म्हणजे ही मोठी मूर्तीच आमची पूजेची आहे. त्यामुळं आम्ही काय असेल ते आपलं पारंपरिक पद्धतीने नदीलाच विसर्जन करतो आहे.
कोल्हापूर बाप्पा दर्शन या स्पेशल भागामध्ये आपण आज गंगावेश परिसरामध्ये आलेलो आहोत. गंगावेश परिसरातील बाजार ग्रुपला आज बाजार ग्रुपच्या बाप्पाचं आपण दर्शन घेतोय. नेमका त्यांचा बाप्पा कसा आहे, त्यांचे सामाजिक उपक्रम कसे असतात किंवा मंडळाच्या माध्यमातून विविध ज्या काही आयडियाज असतील त्या ते कशा पद्धतीनं मांडतात किंवा समाजाला काय देतात हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार मॅडम, मी किशोर निकम. आपल्या मंडळाचं नाव आहे हिंदुस्थान प्रणित बाजार ग्रुप. आमचे सामाजिक उपक्रम म्हणजे दरवर्षी महाप्रसाद किंवा सामाजिक उपक्रम या पद्धतीने आम्ही करत होतो. आपली गणपती मूर्ती तुम्ही बघताय की याच्या अगोदर म्हणजे आमची मंडळाची स्थापना ही 1999ची, 1999पासून 2017पर्यंत आम्ही कंटिन्यू दगडूशेठ गणपती करत होतो. पण आपली मूर्ती कुठेतरी जरा वेगळी स्वरूपाची असावी म्हणून आम्ही स्वामी समर्थांच्या रूपातली ही मूर्ती आम्ही स्वतःचा मोल्ड तयार करून घेतलेला आहे. हा आमचा स्वतःचा फायबरचा मोल्ड आहे, त्यातून आम्ही कास्टिंग तयार करून घेतो ही मूर्ती दरवर्षीप्रमाणे. या वर्षीच आम्ही मंडळाचा म्हणजे स्वतःचा हा गाळा खरेदी केलेला आहे. म्हणजे 1995पासून 2024पर्यंत आम्ही गणपती उत्सव म्हणजे इथं या पद्धतीनं आम्ही इथं मांडव घालत होतो. पण त्या ह्याला म्हणजे मांडवाला थोडा फाटा देऊन आम्ही हा गाळा आता स्वतःचा खरेदी केलेला आहे. इथून पुढे दरवर्षी गणपती मूर्ती इथेच बसेल. आता
बाप्पासाठी एक स्वतःचं घर आपण घेतलंय असं म्हणायला हरकत.
हो, स्वतःचं घर आपण तयार केलेलं आहे. त्यासाठी मंडळाचं नाव हिंदुस्थान प्रणित बाजार ग्रुप होतं, पण आम्ही ट्रस्ट स्वरूपात आता स्थापन केलेलं आहे. त्यामुळं मंडळाचं नाव आता बाजार ग्रुप बहुउद्देशीय ट्रस्ट या नावाने आता आपण स्थापन केलेलं आहे. याच वर्षी आपण 14 ऑगस्ट 2025 रोजी हे वास्तुशांती करून आपण 1500 लोकांचा महाप्रसाद पण केला होता. आपले कोल्हापूरचे आपले आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित नाना कदम, ऋतुराज क्षीरसागर साहेब, सुजित चव्हाण यांच्या हस्ते या मंडळाचे वास्तूचे उद्घाटन आपण करून घेतलेले आहे. सगळ्यात आम्हाला बहुमूल्य सहकार्य मिळाले म्हणजे या गाळ्याचे जे मालक होते सदानंद उन्ने साहेब, त्यांनी आम्हाला मंडळासाठी म्हणून हा गाळा एकदम कमी कमी ह्याच्या म्हणजे पैशामध्ये आम्हाला द्यायची त्यांनी व्यवस्था केली. नाहीतर या बाजारच्या ह्यानं मंडळाची प्राईज म्हणजे गाळ्यांची प्राईज आहे ती खूप मोठी आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य करून ही वास्तू आम्हाला दिलेली आहे.
मिरवणुकीबाबत बोलायचं झालं तर बाप्पाला ज्यावेळी आपण आगमन करतो त्यावेळी मिरवणुकीचं तुमचं काय कशी असते मिरवणूक आणि बाप्पा जाताना कशी मिरवणूक असते?
हां, बाप्पा येताना आम्ही लहान बाप्पा म्हणजे जी उत्सव पूजेची मूर्ती असते ती पूजेची मूर्ती आणताना आम्ही वाजत गाजत गल्लीतून आणतो आणि जी मोठी मूर्ती आहे ती मोठी मूर्ती येताना आम्ही साध्या स्वरूपातच आणून ठेवतो. पण ज्यावेळी गणपती आपले विसर्जन मिरवणूक असते त्यावेळी आमचा डॉल्बी असतो आणि मिरवणूक मार्ग असतो महानगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पापाची तिकटी, तिथून गंगावेश या स्वरूपाचं म्हणजे आपलं मिरवणुकीचं मार्ग असतो.
आपल्या मंडळातर्फे आधुनिक आणि पारंपरिक अशा दोन्हीचा समतोल राखला जातो.
दोन्हीचा समतोल राखला जातो. म्हणजे कसं मोठ्या मुलांच्या याने आपण पारंपरिक वाद्य आणतो आणि आत्ताचे जे मुलांचं कल्चर म्हणजे लहान मुलं आहेत, नवीन पिढी आहेत, त्यांना डॉल्बीच पाहिजे असतो. पण डॉल्बीचा जो आवाज मर्यादा असतो त्याचं उल्लंघन आपण कधी करत नाही. त्या म्हणजे दोनां मोठ्या माणसांचं म्हणजे मोठ्या लोकांचं पण आणि लहान मुलांचं पण मनोरंजन व्हावं या पद्धतीनं आपण दोन्ही पण वाद्य आपण आणलं जातं.
श्री उत्तरेश्वर शिवमंदिर मोफत वाचनालय या बाप्पाचं आपण आता दर्शन घेतोय. नेमका त्यांचा बाप्पा कसा आहे, त्यांची यावर्षीची थीम काय आहे, समाजकार्यामध्ये त्यांचा सहभाग कसा असतो, या सर्वांचीच माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
अभिजित घाटगे.
आपला बाप्पा कसा आहे, बाप्पाचं थोडक्यात वर्णन करा.
आमचा बाप्पा पारंपरिकरित्या असतो, रेग्युलर पद्धतीनं असतो. कोणत्याही स्वरूपात म्हणजे रूपात आम्ही बसवत नाही. प्रत्येक वर्षी आमचा वेगवेगळ्या पद्धतीने साध्या पारंपरिक ह्याच्यात आम्ही गणरायाचे स्वागत करतो.
मिरवणूक आगमन असेल किंवा विसर्जन असेल, मिरवणुकीचा कशी थीम असते आपली?
मिरवणूक आमची इथे नसते, आमची एकच तालमीची असते, वाघाई तालमीची कॉमनमध्ये. आणि आमचे इथले जे मंडळ आहे ते आम्ही सगळी सकाळी सोडतो आम्ही साध्या पद्धतीने.
समाजकार्यामध्ये आपला सहभाग कसा असतो?
आम्ही रक्तदान शिबिर वगैरे घेतो. 15 ऑगस्ट आमचा वर्धापन दिन असतो आणि मदत वगैरे असं महापौराच्या ह्याच्यात असते त्या पद्धतीनं करतो आम्ही.
गवळी ग्रुपच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचा बाप्पा कसा आहे, त्यांचे समाजकार्यामध्ये कसं योगदान असतं, यावर्षी काय समाजकार्य ते राबवणार आहेत, त्यांच्या यावर्षीच्या बाप्पाची काय थीम आहे जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी राहुल चंद्रकांत सद्गुरू गवळी. आमचं वीरशैव लिंगायत गवळी समाज म्हणून आमचं मोठं समाज आहे, गवळी समाज. त्या गवळी समाजाअंतर्गत आम्ही गवळी ग्रुप स्थापन केला 1992 साली. मग ह्याच्यात आमचा आरतीचा उपक्रम असतो. समाजातले घरटी सगळे मेंबर प्रत्येकाचे टप्प्याटप्प्याने असे 10 दिवस 10 दिवस आरतीचा कार्यक्रम असतो. 11 दिवशी महाप्रसाद असतो. परत आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करतो, म्हणजे मूर्तीच्या स्वरूपात, म्हणजे देखणी मूर्ती किंवा वेगवेगळ्या अशा अँटिक मूर्त्या आम्ही साधारण 2005पासून आम्ही इथं सुरुवात केली. अगोदर आमच्या समाजामध्ये गणपती बसवत होता, मग कालांतरानं आता नवीन पोरांच्या आम्ही थीमप्रमाणे मग आता बाहेर इथं आणला रोडला. त्यामुळे इथं आता 3-4 दिवस भरपूर गर्दी असते आणि वेगवेगळ्या अँटिक मूर्ती असल्यामुळे इथं गर्दी तर होतेच. तर आम्ही त्या स्वरूपात आमचं काहीतरी एक वेगळं पण आम्ही दाखवत असतो दरवर्षी.
त्यानिमित्ताने सगळे एकत्र गोळा होतात.
समाजकार्याबद्दल काय सांगाल? मंडळाचा सहभाग कसा असतो? यावर्षी काय समाजकार्य करणार आहात का?
दरवर्षी आपल्या इथं ज्येष्ठ महिन्यात आणि श्रावण महिन्यात टेंबलाबाई मंदिरला कावडी इथून नदीपासून ते टेंबलाई मंदिरपर्यंत चालत कावडी घेऊन जातात. जवळपास आमचे 20 ते 25 जण मुलं असतात आणि त्यांच्यासोबत एक 15-20 जण असतात. तसा 5 वेळा तो तिथं उपक्रम होतो. टेंबलाई मंदिरला इथून नदीपासून पाणी घेऊन जाणे आणि तिथं देवीला वाहणे हा आमचा एक दरवर्षी उपक्रम, म्हणजे तो पिढ्यानपिढ्या सुरू झालेला आहे आणि तो चालूच आहे आज अखंडित.
यावर्षीच्या बाप्पाच्या थीमबद्दल काय सांगाल?
यावर्षी आम्ही हनुमान रूपी आणि सारसा राक्षस जी समुद्रातून वर येते, हनुमान ज्यावेळेस लंकेत जात असतो त्यावेळेस ती समुद्रातून वर येते आणि तिला शाप दिलेला असतो. मग तेव्हा हनुमान ती म्हणते की मी तुला खाणार. मग हनुमान तिची इच्छा पूर्ण करतो. मग तो लहान होऊन तिच्या तोंडातून जाऊन परत बाहेर येतो. मग ती शापमुक्त होते. मग तिला कोण देवानी शाप दिलेला असतो, मग ती शापमुक्त होते. मग इथे मग आम्ही यावर्षी दाखवलेले आहे.